मी सांगतोय पण तुमचा विश्वास बसणार नाही. अनेक ठिकाणी पतीच्या हत्येच्या घटना घडत आहे. कोणाची बायको हत्याराने मारते तर कोणाची विष देऊन मारते. आपण ज्या पत्नीबद्दल बोलत आहोत त्या बायकोना आपल्या प्रियकरासोबत मिळून आपल्याच नवऱ्याचा हत्येचा कट रचला. या हत्येमध्ये पत्नीला पतीच्या सर्व मर्यादा ओलांडल्या आहेत. चला तर जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये नेमकं प्रकरण घडलंय काय. तर हे प्रकरण तेलंगणामधील करीमनगर या भागातील रामादेवी या महिलेचं आहे. महिला तेलंगणाचा प्रसिद्ध पदार्थ सर्व पेंडी विकत होती. तिच्या दुकानावर राजा या नावाचा व्यक्ती सर्व पेंडी खरेदी करण्यासाठी येत होता आणि याच कायम येण्यामुळे त्यांच्यामध्ये जवळीक वाढली. आधी मैत्री झाली, त्याच मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. हळूहळू त्यांची जवळीक वाढल्यामुळे त्यांचं बोलणं, चालणं, भेटणं या सर्व गोष्टी वाढल्या. रामादेवी यांचा पती संपत याला या गोष्टीची भनक लागलीच होती. गोष्ट रामादेवीला समजते की आपल्या नवऱ्याला आपल्याबद्दल समजलं आहे. त्यानंतर ते संपतला मारण्याचा प्लॅन करतात. रामादेवी यापूर्वीच्या पतीच्या हत्या कशा पद्धतीनं झाल्या याचा पूर्ण अभ्यास करते आणि तिला पतीला वेगळ्याच मार्गाने मारण्याचा प्लॅन करते. त्यानंतर रामादेवीना यूट्यूबवर बघून एक प्लॅन केला. कानामध्ये कीटकनाशकचं औषध टाकल्यानंतर माणूस मरतो असं तिला समजलं. त्यानंतर ते दोघेही प्लॅन करतात. राजा या संपतला एका पार्टीमध्ये बोलवतो. त्याला खूप तिथे दारू पाजतो. फुल दारू पाजल्यानंतर संपत पूर्ण नशेमध्ये जातो आणि त्यानंतर राजा या आपलं काम पूर्ण करतो. त्यांच्या कानात कीटकनाशकचं औषध टाकतो. काही वेळातच संपतचा दुर्दैवी त्या ठिकाणी मृत्यू होतो. ही गोष्ट राजा रामादेवीला सांगतो. त्यानंतर ती खूप खुश होते. रामादेवीने पोलिसात तिचा पतीच्या बेपत्ता होण्याची तक्रार नोंदवली होती. पण रामादेवीचा डाव उलाटला. रामादेवीची चूक ही झाली की तिने पोलिसांना सांगितले की तिचा पतीचा मृतदेह सापडला आहे. यानंतर पोलिसांना रमादेवीवर संशय आला आणि तिला ताब्यात घेण्यात आलं. कठोर चौकशी दरम्यान रमादेवी आणि राजया यांनी आपला गुन्हा कबूल केला. अजून काही या प्रकरणाची चौकशी सुरू आहे आणि राजाया आणि रमादेवी आता पोलीस कस्टडीमध्ये आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा, तुम्हाला कथा म्हणण्यापेक्षा Crimestory ही एक सत्य घटनेवर स्टोरी होती. जर तुम्हाला आवडली असेल तर Houde Charcha चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये तुमचं काही मत असेल तर नक्की नोंदवा आणि जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.